नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण बघणार आहोत बॅकपॅक ब्रश कटरची थोडक्यात फिटिंग कशी करायची याचा एक थोडासा छोटासा एक व्हिडिओ बनवत आहोत. तर सर्वप्रथम हे आहे 4 स्ट्रोकचं बॅकपॅक इंजिन, त्याच्याबरोबर हे सामान वगैरे दिलेलं आहे, तुम्हाला हळूहळू मी सर्व सांगणार आहे. तर त्याच्याबरोबर ही एक पाईप येते बघा. तर ही सर्वप्रथम ही पाईप घ्यायची आहे, ही अशा प्रकारची येते, हे अशी एक येईल आणि हे एक येईल. तर ह्या बाजूचे जे होल आहे ते सर्वप्रथम आपण इंजिनला जोडायचं आहे. त्यासाठी तुम्हाला हे लॉक पिन दिलेले आहे, ती वरती करायची आहे आणि ही होल अशा प्रकारे ह्या पाईप आहे ना आतमध्ये टाकायचा आहे. असे लॉकमध्ये बसलेलं आहे. तर अशा प्रकारे हे लॉक पिन ह्या होलमध्ये बसलं की हे ओढलं तरी बाहेर निघणार नाही. तर व्यवस्थित त्याची खात्री करा तुम्ही व्यवस्थित बसलंय की नाही. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की जे मेन त्याची जी दांडी आहे, पाईप आहे, तो आता याच्यामध्ये तुम्हाला जॉईन करायचा आहे. तर सर्वात प्रथम ही बॅकपॅक ब्रश कटरचा पाईप आहे. तर इथं एक तुम्हाला टूलकिट दिलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये हा एक मोठा एलएनकी येतो, त्याच्याद्वारे तुम्हाला हा एलएनकी स्क्रू काढायचा आहे. पूर्ण काढून घेतलेला आहे मी ऑलरेडी. त्याच्यानंतर काय करायचंय तुम्हाला हे टोक हे अटॅच करायचं आहे याच्यासोबत. बघा अशा पद्धतीने हे पॅक झालेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हा एलंकी लावून घ्यायचा आहे, व्यवस्थित फिटिंग करून घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीने हे फिटिंग करून घ्यायचं आहे एलंकीने. हे बघा व्यवस्थित पॅक करून घ्या. बघा आता आपण हे ना परत नंतर गार्ड इथे बसवणार आहोत. तर हे एलंकीचे स्क्रू काढून ह्या पद्धतीनं इथं तुम्ही हे एलंकी स्क्रू फिटिंग करायचे आहे. तर आता आपण या हँडल जोडून घेणार आहोत या मशीनचा. तर अशा पद्धतीने त्याचा हँडल जोडायचा आहे. हे दोन एलंकी नट दिलेले, तुम्ही ते इथं जोडून घ्यायचे.
तर अशा प्रकारे ना हा हँडल इथं जोडून घ्यायचा आहे. हे मी आता तात्पुरतं जोडलेलं आहे. याची नट व्यवस्थित एलंकीने फिट करायचे आहेत तुम्हाला, ते एकदम फिट बसायला पाहिजे हे. तर आता आपण पुढे बघूया. चला तर आपण आता हे वायर आहे ना हे इंजिनला जोडून घ्यायचे. त्याच्यासाठी तुम्हाला हे याचं कवर काढायचं आहे. बघा अशा पद्धतीनं ही वायर आहे आपली, ती अशा पद्धतीने याच्यातून आत टाकायची आहे. इथं फिट करून घ्यायचं आहे. हे या पद्धतीनं ओढायचं, याच्यात वायर बसली पाहिजे. हे फिट करून घ्या. बघ, तर अशा पद्धतीनं हे बसलं पाहिजे सर्व. त्याच्यानंतर आपण बघूया चालू करून, ही निघली नाही पाहिजे वायर. आता तर ह्या वायर आपण जोडून घेणार आहोत. तर जशी ही वायर आहे ती याच्यात बसणार आहे आणि ही वायर याच्यात बसणार आहे. अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचं आहे. हे कवर पॅक केलेलं आहे आपण. तर अशा पद्धतीने हे मशीन आपलं अशा प्रकारे जॉईंट होत आहे. एकदम सोपी पद्धत आहे बघा. तर या पुढची माहिती, जसं की आपण पुढे ब्लेड वगैरे जोडणार आहोत, याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर कसा वाटला व्हिडिओ, लाईक करा, सबस्क्राईब करा.